हॅलो गाईज, आपलं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत कुरडई. तर इथे गव्हाची कुरडई आहे. चीक कसा काढायचा, कशा बनवायच्या आणि कसा चेक करायचा, तर चला मग व्हिडिओमध्ये पूर्ण कंटिन्यू राहा. तर चला, तर इथे मी 3 दिवस गहू भिजत घातलेले होते आणि प्रत्येक दिवशी पाणी चेंज केलेलं आहे, बदलायचं आहे पाणी. त्याने आपले गहू जे आहे ते स्वच्छ पांढरे होतात आणि स्वच्छ होतात. जेवढा मळ वगैरे असेल तो निघून जाते. आणि गव्हाची कुरडई किंवा गव्हाचं जे दूध आहे किंवा गव्हाचा जो चीक आपण काढणार आहोत तर ते स्वच्छ होते. तर चला मग जे आहे हे एकदम जे आपण जेव्हा बारीक करतो आणि पहिलं गाळतो ते एकदम स्वच्छ जे आहे हे आहे. आणि हे आता जेव्हा आपण 2 ते 3 वेळा आपण धुतल्या जाते त्याचं पाणी वेगळं गेलेलं आहे, म्हणजे चीक जो आहे तो काढलेला आहे. आणि आता हे जे वरचं पाणी आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे एका भांड्यामध्ये, कारण या पाण्यामध्येच आपल्याला ज्वारीचे धापोळे टाकायचे आहे किंवा ज्वारीचे पापड, कारण यांनी टेस्ट पण खूप छान येते आणि खूप सुंदर फुलतात सुद्धा पापड. तर हे आता पाणी मी दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेते. तर हा चीक आहे, या चिकाचं पण आपण करणार आहोत. आता हे मी दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेते. आणि हे जे आपण दूध आहे किंवा हा चीक आहे हा आता घट्ट झालेला आहे, पण याला एकसारखं करायचं आहे, द्रावण तयार करायचं आहे याचं. तर बिलकुल एकदम एकसारखं पेस्टसारखं करून घ्यायचं चमच्याने हलवून. आणि जेवढं आपण चीक घेणार आहोत तेवढंच पाणी घ्यायचं आपल्याला, तेच माप आहे आणि त्याने कुरडई छान येते. आणि जेवढं व्यवस्थित शिजेल त्याचप्रमाणे आपलं कुरडई पण छान, आता तुकडे पडणार नाही, कच्ची राहणार नाही. तर चला, तर इथे मी 1 ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि 1 ग्लास आपल्याला चीक घ्यायचा आहे. ते सारखं प्रमाण घ्यायचं आहे. तुम्ही 2 ग्लास पाणी घ्याल तर 2 ग्लास चीक ठेवायचा आपल्याला. अशा प्रकारे आपल्याला पाण्याचं प्रमाण आणि चिकाचं प्रमाण, तर आपली कुरडई जी आहे ती एकदम व्यवस्थित बनते. आता बघू शकता तुम्ही, इथे मी 1 ग्लास पाणी घेतलेलं आहे, ते 1 ग्लास चीक टाकायचा आहे आपल्याला. आणि इथे आपण सारखं घेतलेलं आहे आणि व्यवस्थित चमचा हातात ठेवून हलवून घ्यायचा आहे. एका हातात आपल्याला चीक ठेवायचा आहे ग्लासमध्ये. मी ग्लासचं माप घेतलं तर मी ग्लासने चीक पण घेईल. तर आता इथे बघू शकता व्यवस्थित चमच्याने हलवून घ्यायचं आहे. एकसारखं माप जर असलं तर आपली जी कुरडई आहे ती व्यवस्थित होते. तर बघू शकता इथे मी मीठ टाकलेलं आहे. मिठाचं प्रमाणही व्यवस्थित पाहिजे तर आपली कुरडई फुलते. तर इथे मीठ जास्त जास्त नाही टाकायचं, कारण जास्त प्रमाण झालं तर खारट होऊन जाईल. आणि व्यवस्थित हलवत राहायचं आहे.
जोपर्यंत तो चीक आहे त्या चिकाचा कलर चेंज होत नाही, एकदम चकाकी येत नाही, अशा प्रकारे आपल्याला शिजवायचं आहे. आणि व्यवस्थित झाकण ठेवून 5 ते 10 मिनटं आपल्याला चीक शिजवायचा आहे. आणि चीक कसा चेक करायचा, कसा शिजला, तर हाताला पाणी लावायचं आणि थापून बघायचं त्याला. तर जर आपल्या हाताला चिकटलं तर समजून जायचं की आपला चीक आहे हा कच्चा आहे. आणि जर चिकटला नाही पाणी लावल्यानंतरही तर आपला जो चीक आहे तो शिजलेला आहे. आता मी इथे झाकण ठेवणार आहे आणि ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला तो चीक जो आहे तो शिजवायचा आहे. आणि इथे मी गरम पाणी पण सोबत ठेवलेलं आहे, कारण दुसरं आपण जेव्हा चीक करू किंवा चीक काढू तेव्हा आपल्याला पाहिजे आहे. तर बघू शकता तुम्ही, आणखीन शिजवायचं आहे. याच्यावरती आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे जोपर्यंत हा चीक घट्ट होत नाही तोपर्यंत. आपला चीक तयार झालेला आहे आणि इथे मी थोडंसं पाण्याचा हाताने लावून घेतलेला आहे आणि चमच्याने व्यवस्थित करून घ्यायचा आहे. तुम्ही जाड कुरडई किंवा थोडीशी पातळ तर अशा प्रकारे कुरडई करता येते. तर मी ते बारीक घेतलेलं आहे, जी प्लेट आहे ती किंवा जाळी जी आहे ती. तर अशा प्रकारे कुरडई लहान मोठी किंवा तुम्ही जी मधातलं जे फूल जर तुम्हाला पाहिजे असेल तर आजूबाजूचं जे छिद्र आहे ते तुम्ही बंद करू शकता धाग्याच्या साहाय्याने आणि मधातलं जे फुलासारखं आहे त्यांनीसुद्धा तुम्ही करू शकता. तर भरपूर प्रकार करतात कुरडईचे, तर कलरफुल पण करता येते आणि अशाच प्रकारे कलर टाकायचा आणि करायचा. तर कुरडई कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की सांगा, कारण बरेच जण उन्हाळ्याचं पदार्थ किंवा वाळवण जे आहे ते तयार झालेलं आहे, बऱ्याच गृहिणी करतात. आणि आता अक्षय तृतीयासाठी जे महत्त्वाचं आहे, दरवर्षी जे नवीन आपण करतो, हा खूप महत्त्वाचा पदार्थ आहे किंवा रेसिपी आहे किंवा वाळवणाचा पदार्थ आहे की जो आपल्याला देवासाठी खूप महत्त्वाचा आहे. तर या चिकाची मी सांडोळी पण केली आहे, म्हणजे जे पळी पापड म्हणतात त्याला, ते पण मी केलेले आहे. बरेचसे व्हिडिओ टाकलेले आहे, तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये सविस्तर जाऊन बघू शकता. तर अशा प्रकारे पांढरी शुभ्र आपल्या कुरडई जी आहे ती तयार झालेली आहे. तर तुम्ही मोठा जी जाळीचं प्लेट आहे ती पण तुम्ही टाकून घेऊ शकता. आणि आता इथे मी पूर्ण कुरड्या ज्या आहेत त्या करून घेते. तर इथे नैवेद्यासाठी मी केलेले आहे. आणि वाळवणाचा प्रकार प्रत्येक गृहिणीची सुरुवात झालेली आहे. तर आता कंटिन्यू राहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनचं बटन क्लिक करा, जेणेकरून व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत येईल.
तर अशा प्रकारे मी सर्व जे कुरडई आहे ते टाकून घेते आहे आणि थोडंसं जसं घट्ट होईल किंवा थंड होईल तसं ते त्याला थिकपणा येतो किंवा कडकपणा येतो. तर इथे गरम गरम असतानाच आपल्याला करून घ्यायचे आहे. तर बघू शकता कुरडई आपली वाळून झालेली आहे. तर कशा झाल्या बघू शकता आणि कडक होतात, त्या तुटत नाही जर चीक व्यवस्थित शिजला असेल तर. जर कच्चा असेल तर त्याचे तुकडे पडतात. तिथे मी पापड, पळी पापड पण केलेले आहेत. तर याची रेसिपी पण मी चॅनलवर टाकलेली आहे. तर बघू शकता तिप्पट फुलणारी आपली जी कुरडई आहे तेलात टाकल्याबरोबर एकदम पूर्ण फुलून जाते. तर कुरडईची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. आवडलं तर एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर आता इथे तेल चांगलं कडक तापवून घ्यायचं आपल्याला, की जेणेकरून कुरडई टाकल्याबरोबर आपली जी कुरडई आहे ती फुलून येईल. तर बघू शकता आपली कुरडई जी आहे ती एकदम फुलते आहे आणि पूर्ण लहान मोठी तुम्ही करू शकता. इथे तेल व्यवस्थित तापलेलं असलं की कुरडई खूप छान फुलते.